जय शिवराय. उद्या बुधवारी दुपारी 2 वाजता बार्शी तालुक्यातील मराठा बांधवांची बैठक संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत शासकीय विश्रामगृह सोलापूर या ठिकाणी आयोजित केलेली आहे. तरी बार्शी तालुक्यामध्ये आमरण उपोषण करते, साखळी उपोषण करते, रस्ता रोको आंदोलन करणारे, मोर्चामध्ये सहभागी होणारे, सर्व सभांचे आयोजन नियोजन करणारे सर्व बांधवांना, कुणबी दाखले ज्यांचे निघलेले आहेत त्यांना, कुणबी दाखले ज्यांचे निघलेले नाहीत त्यांना, SCBC दाखले काढणाऱ्यांना, न काढणाऱ्यांना, अशा सर्व समाज बांधवांनी उद्या दुपारी 2 वाजता शासकीय विश्रामगृह या ठिकाणी पोहोचायचं आहे. बार्शीमधून उद्या दुपारी 12 वाजता सर्व समाज बांधव जरांगे पाटील यांच्या सोलापूरमधील बैठकीसाठी उपस्थित राहणार आहेत. उद्या दुपारी 2 वाजता बार्शी तालुक्यातील मराठा बांधवांची बैठक संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत आयोजित केलेला आहे. हा अतितातडीचा निरोप सर्व समाज बांधवांपर्यंत पाठवा आणि मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहा, एवढीच विनंती. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा.